जय भारत मित्रांनो, आज आपण ब्राह्मणांच्या एका वर्तनाच्या संदर्भामध्ये थोडीशी चर्चा करणार आहोत. समाजात वावरत असताना जेव्हा आपला एखाद्या परिचित ब्राह्मणाशी सामना होतो किंवा एखाद्या ब्राह्मण बाबा बुवाशी आपला सामना होतो, तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने आपल्या लक्षात येत असेल की हे बाबा बुवा अथवा आपल्याला भेटणारा आपला ब्राह्मण मित्र असो किंवा आपल्याला भेटणारा एखादा ब्राह्मण मुलगा असो, त्यांचं वय हे आपल्यापेक्षा कमी जरी असलं तरीही ते बोलताना आपल्याला अरे तुरेच करतात. याचा अनुभव मी स्वतःही घेतलेला आहे. माझ्यापेक्षा अगदी दहा पंधरा वर्ष वयाने लहान असलेली ब्राह्मण मुलंही मला बोलताना अरे तुरे करतात. बाबा बुवांचा तर विचारूच नका. वीस पंचवीस वर्षाचा बाबा बुवा इतर जातीच्या सत्तर ऐंशी वर्षाच्या वृद्धालाही अरे तुरे करून बोलतो, स्वतःच्या पाय पडून घेतो. ब्राह्मण असे का वागतात? दुसऱ्याला हीन संबोधण्याची अशी मनोवृत्ती ब्राह्मणांच्या ठाई का आहे? याचं कारण जर आपण चेक केलं तर आपल्या लक्षात येईल की ब्राह्मणांच्या या मनोवृत्तीचं मूळ हे मनुस्मृतीमध्ये आहे. मनुस्मृतीच्या दुसऱ्या अध्यायात श्लोक क्रमांक एकशे अडोतीस आणि श्लोक क्रमांक एकशे त्रेपन्न या संदर्भात खूप महत्त्वाचा आहे. श्लोक क्रमांक एकशे अडोतीसमध्ये काय म्हटलेलं आहे ते बघा. यदि ब्राह्मण दस वर्ष की आयु का बालक और उसके सामने क्षत्रिय सौ वर्ष का वृद्ध हो तो उन दोनों को पिता पुत्र के समान समझना चाहिए. वस्तुतः ब्राह्मण तो किसी भी आयु का क्यों न हो, पिता के समान ही होता है. म्हणजे एखादा क्षत्रिय हा जर शंभर वर्षाचा असेल आणि ब्राह्मणाचा मुलगा हा दहा वर्षाचा असेल तर अशा केसमध्ये तो दहा वर्षाचा ब्राह्मण मुलगा त्या शंभर वर्षाच्या क्षत्रिय पुरुषापेक्षा मोठा समजला जाईल. तो दहा वर्षाचा मुलगा हा पिता समजला जाईल आणि तो शंभर वर्षाचा क्षत्रिय हा पुत्र समजला जाईल. की आपल्याला हे ज्ञातच असेल की वर्णव्यवस्थेमध्ये क्षत्रिय हा ब्राह्मणाच्या नंतर येतो, क्षत्रियानंतर वैश्य आणि शूद्र येतात. याचा अर्थ असा की शंभर वर्षाचा क्षत्रियही जर दहा वर्षाच्या मुलासमोर त्याचा मुलगा असेल तर मग वैश्य आणि शूद्र यांचं ब्राह्मणासमोर स्थान काय असेल याचा विचार करा. आता बघूया श्लोक नंबर एकशे त्रेपन्नमध्ये काय म्हटलंय. श्लोक क्रमांक एकशे त्रेपन्नमध्ये म्हटलंय कि ब्रह्म विद्या को पढ़ाने के रूप में दूसरा जन्म देने वाला, अर्थात शूद्र से द्विज बनाने वाला तथा नीच धर्म कर्तव्य कर्म की शिक्षा देने वाला विद्वान ब्राह्मण आयु में छोटा होने पर भी धर्म के विचार से मूर्ख वृद्ध पुरुष के लिए पिता के समान परम पूजनीय होता है.
याचा अर्थ की जेव्हा ब्राह्मण हा ब्रह्मविद्या अर्जित करतो, म्हणजे एक बाब या ठिकाणी आपण लक्षात ठेवली पाहिजे की ब्राह्मणाला द्विज म्हटलं जातं. द्विज म्हणजे काय? द्विज म्हणजे दोनदा जन्म होणारा. द्वि म्हणजे दोन आणि ज म्हणजे जन्म. ब्राह्मण धर्मानुसार जन्मताना सर्व पुरुष हे शूद्र असतात. ब्राह्मण जातीत जन्माला आलेलाही शूद्रच असतो. जेव्हा त्याचे सातव्या वर्षी उपनयन संस्कार केले जातात, त्या उपनयन संस्काराद्वारे त्या शूद्राचा दुसरा जन्म झाला असे मानले जाते आणि त्या दुसऱ्या जन्मानंतर तो ब्राह्मण जातीत शूद्र म्हणून जन्मलेला पुरुष हा खऱ्या अर्थाने ब्राह्मण बनतो, म्हणून त्याला द्विज म्हणतात. तर येथे असं म्हटलेलं आहे की ब्रह्मविद्या जाणणारा जो द्विज असतो त्यापुढे एखादा मूर्ख मनुष्य हा वयोवृद्ध जरी असला तरीही त्यापेक्षा ब्राह्मण हा परमपूजनीय असतो. आता मूर्ख कोण आहेत? तुम्ही मनुस्मृतीच्या पुढचे जर काही अध्याय बघितले तर त्यामध्ये मूर्खाची संकल्पना देण्यात आलेली आहे. शूद्र हे मूर्ख असतात, शूद्र जाती सगळ्या मूर्ख, आणि त्यांना ब्राह्मण हा परमपूजनीय असतो असं या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की ब्राह्मण आपल्या वर्तनाद्वारे इतर जातीतील पुरुषांना वा स्त्रियांनाही जे अरे तुरे करून त्यांना हीन समजतात, त्यांना क्षुद्र समजतात, त्याचं मूळ हे या मनुस्मृतीत आहे. त्यामुळे मनुस्मृती आजही समाजात लागू आहे हेच यातून निदर्शनास येतं. त्यामुळं एखादा ब्राह्मण मुलगा वा एखादा ब्राह्मण पुरुष वा एखादा ब्राह्मण भोंदू महाराज तुम्हाला जर अरे तुरे करत असेल तर त्याचा तिथेच समाचार घ्या आणि त्याला त्याची अवकात दाखवून द्या. एवढाच हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे. जागो बहुजन जागो. जय भारत.